नमस्कार मित्रांनो, आज आपण निफ्टी आणखी बँक निफ्टी यांचं ॲनालिसिस पाहणार आहोत. विशेषतः निफ्टीने आज एक्सपायरी डे दिवशी काय मुवमेंट दिली हे आपण पाहूयात. त्याचबरोबर उद्या म्हणजे शुक्रवारसाठी निफ्टी आणखी बँक निफ्टीसाठी कोणत्या रेंज महत्त्वाच्या ठरणार आहेत हे आपण बघणार आहोत. तसेच आपल्या रडारवरती स्विंग ट्रेडिंगसाठी काही स्टॉक आले असतील तर त्याची सुद्धा आपण माहिती करून घेऊया. मित्रांनो, वीकली टाइम फ्रेमवरती आपण बघू शकतो की बँक निफ्टीने एक स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल बनवलेली आहे. अशा वेळेला येणाऱ्या काही दिवसांमध्ये बँक निफ्टी बुलिश मूव्ह देऊ शकते, अजून मोठमोठे हायर हाय बनवू शकते असा एक आपण अंदाज लावू शकतो. डेली टाइम फ्रेमवरती बँक निफ्टीचा अनालिसिस केल्यास आज आपल्या अशा निदर्शनास येतं की बँक निफ्टीने कालच्या पूर्ण दिवसाच्या कॅन्डलमध्येच आज एक कॅन्डल बनवलेली आहे व ही कॅन्डल जी आहे ती स्ट्रॉंग टी बार प्रकारची कॅन्डल आहे. बँक निफ्टीने डाऊन साईडवरून पुन्हा एकदा वरती बाईंग आल्यामुळे एक चांगली स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल बनवलेली दिसून येते. अशा वेळेला उद्या निर्माण होणारी कॅन्डल कोणत्या पद्धतीने तयार होते त्यानुसार आपण येणाऱ्या काही दिवसांमध्ये ट्रेडिंग करणार आहोत. विशेषतः ही कॅन्डल जी आहे ती स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल जरी असली तरी सुद्धा उद्या जर एखादी बेरिश कॅन्डल बनली आणखी ह्या कॅन्डलला जर इनगल्फिंग केलं तर ही candle hanging man type candle बनून येणाऱ्या काही दिवसामध्ये बँक निफ्टी एक करेक्शन देऊ शकते असा एक आपण अंदाज बांधू शकतो. परंतु आपण उद्याच्या ट्रेडिंग डे दिवसानंतरच ठरवू शकतो की बँक निफ्टी कोणत्या साईडला मुवमेंट करते. 52,000चा हाय जो आहे म्हणजेच कालचा जो हाय आहे तो खूप महत्वाची भूमिका बजावणार आहे. तसेच आजचा जो लो आहे तो आपणाला उद्यासाठी महत्वाची भूमिका बजावणार आहे. 51,300चा जो लो आहे तो महत्वाचा आहे. आजचा जो ओपन आणखी क्लोज आहे तो जवळजवळ समानच आहे. 51,700चा ओपन क्लोज तो आपल्यासाठी उद्या महत्वाची भूमिका बजावू शकतो. बँक निफ्टी इंट्राडे ट्रेडिंग करताना या तीन ज्या रेंज आहेत त्या खूप महत्वाच्या आहेत. अपसाईडने जर बँक निफ्टीने उद्या मुवमेंट दिली तर 52,500 हा सायकोलॉजिकल सपोर्ट आपणास महत्वाची भूमिका बजावू शकतो. बँक निफ्टी ऑल टाइम हायला ट्रेड करत असल्यामुळे त्यामुळे आपण अपसाईडला रेजिस्टन्सचा काही अंदाज बांधू शकत नाही. फक्त आपण सायकोलॉजिकल सपोर्ट आणखी रेजिस्टन्स म्हणून काम करणारे 52,500, 53,000 या ज्या रेंज आहेत त्याच महत्वाच्या भूमिका बजावणार असा एक गृहीत धरू शकतो. एकूणच उद्यासाठी आपण चार रेंज बघितलेले आहेत, 51,000, 51,300, 51,700 आणखी 52,000. ह्या चार ज्या रेंज आहेत त्या खूप महत्वाच्या ठरू शकतात.
आता आपण निफ्टीचा अनालिसिस करूयात. निफ्टी वीकली टाइम फ्रेमवरती एक स्ट्रॉंग दोजी कॅन्डल बनवताना दिसून येत आहे. अशा वेळेला येणाऱ्या काही कालावधीमध्ये आपण पाहू शकतो की निफ्टी कोणत्या पद्धतीने ट्रेड करते. डेली टाइम फ्रेमवरती पाहिल्यास आपल्याला असं दिसून येतं की निफ्टीने कालच्या कॅन्डलमध्येच एक कॅन्डल बनवलेली आहे. कालची कॅन्डल ही इनगल्फिंग कॅन्डल, त्यामुळे इनगल्फिंगचा ट्रेड अजूनही ऍक्टिव्हेट झालेला नाही आहे. निफ्टीने जर येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर बेरिश मुवमेंट दिली, म्हणजे डाऊन साईडला जर निफ्टी जर गेली तर मग मात्र हा ट्रेड ऍक्टिव्हेट होईल. आजच्या दिवसाची कॅन्डल आहे ही कालच्या दिवसाच्या कॅन्डलमध्येच आहे. आपण बघू शकतो परवा दिवशी, काल आणखी आज ह्या ज्या कॅन्डल बनलेल्या आहेत या कालच्या कॅन्डलमध्येच परवा दिवशीची आणि आजची कॅन्डल बनलेली आहे. अशा वेळेला ट्रेड करताना अप साईडला जर कॅन्डलने ब्रेकआउट दिला उद्या किंवा येणाऱ्या काही कालावधीमध्ये तर आपण अपसाईडची रेंज स्ट्रॉंग बुलिश आहे असं आपण पकडून अपसाईडच्या रेंजनुसार ट्रेड घेऊ शकतो. जर या ब्रेकडाऊन दिला तर डाऊन साईडला चांगली मुवमेंट मार्केट देऊ शकतं. निफ्टी कालच्या जे कॅन्डलचा हाय लो आहे तो कोणत्या साईडला ब्रेक होतोय त्यानुसार एक चांगली मुवमेंट देऊ शकतोय. हे आपण लक्षात घेऊन उद्यासाठी कोणत्या रेंज महत्वाचे आहेत ते बघून घेऊयात. आजचा जो लो आहे तो लो म्हणजे 23,460 हा महत्वाचा ठरू शकतो. उद्यासाठी 23,643 ही रेंज म्हणजे कालचा जो हाय आहे ठरू शकते. तसेच आजचा जो ओपन आणखी क्लोज आहे जवळजवळ एकाच ठिकाणी आहे, तो आहे 23,587. ही रेंज महत्वाची ठरू शकते. त्याचबरोबर 23,500 जो सायकोलॉजिकल सपोर्ट रेजिस्टन्सची भूमिका महत्वाची ठरू शकते, ही रेंज आहे 23,500. आणखी निफ्टीचे जे सायकोलॉजिकल रेजिस्टन्स सपोर्ट आहे ते 23,600, 23,700, 23,400 हे जे रेंज आहे ते महत्वाचे ठरू शकतात. एकूणच काय की बँक निफ्टी आणखी निफ्टी हे दोन्ही सुद्धा ट्रेड करताना ज्या वेळेला वन साइडेड किंवा एका साईडने जात असतील त्यावेळेला शक्यतो चांगल्या पोझिशन घेणे किंवा चांगल्या क्वांटिटीने ट्रेड करणं अपेक्षित आहे. आता आपण स्विंग ट्रेडिंगसाठी काही स्टॉक रडारवरती आलेत का ते पाहूयात. सध्या पेरण्यांचा वगैरे सीझन चालू झालेला आहे, पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे. एकूणच काय की खतांना सुद्धा मागणी वाढलेली आहे. यामुळे खताच्या ज्या कंपन्या आहेत त्यांचे शेअर्स वाढताना आपल्याला दिसून येत आहेत. त्यानुसारच आपल्याला एक शेअर आपल्या रडारवरती आलेला आहे, त्याचं नाव आहे मद्रास फर्टिलायझर्स म्हणून. या कंपनीने आज एक स्ट्रॉंग ब्रेकआउट दिलेला दिसून येतो. राउंडिंग बॉटम टाईप या कॅन्डलने दिलेला आहे. हा जो बॉटम आहे हा बॉटम आपण कॅच करताना टार्गेट आपण असं काढणं अपेक्षित आहे. 36%चं टार्गेट मिळत आहे. 7.5%चा स्टॉप लॉस लागेल आपल्याला. 165चा आपल्याला टार्गेट आहे. एकूणच काय की आपण ज्या वेळेला एंट्री मारतोय त्यावेळेला 128.73 हा आजचा जो क्लोज आहे तिथं एंट्री घेणं अपेक्षित आहे. तर 120चा आपला स्टॉप लॉस लागणार आहे. आणखी आपलं टार्गेट मात्र 165चं आहे, म्हणजे सुमारे 1:4 एवढा आपल्याला रिस्क रिवॉर्ड रेशो मिळणार आहे. आपण पाहिलं की आपल्या रडारवरती आलेला एकमेव जो स्टॉक होता तो आपण डिस्कस केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा, आणखी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.